शेतकरी बांधवांनो नमस्कार. आज चार मे दोन हजार पंचवीस. थोड्याच वेळापूर्वी आलेला Panjabarao Dakh साहेब यांचा मॅसेज किंवा व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये त्यांनी सांगितलं आहे की काल चंद्रपूरमध्ये खूप मोठा पाऊस झालेला आहे व तसेच पिकाचेही नुकसान झालेले आहे. तसेच आज नंदुरबार, नाशिक या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाचा अंदाज त्यांनी वर्तविला आहे. तसेच राज्यात येत्या सहा तारखेपासून तर तेरा तारखेपर्यंत भाग बदलत खूप जोरजोराचा पाऊस पडणार आहे. सर्वदूर हा पाऊस नसणार आहे, पण भाग बदलत दोन दोन दिवस मुक्काम टाकेल अशा पद्धतीचा पाऊस हा पडणार आहे. कारण की गुजरात, मध्य प्रदेश या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस येणार आहे. त्याचाच फटका हा महाराष्ट्राला देखील बसणार आहे. दोन दिवस विदर्भ, दोन दिवस मराठवाडा, तसेच दोन दिवस पश्चिम महाराष्ट्र, मुंबई तसेच महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागामध्ये पाऊस हा विखुरलेल्या स्वरूपात पण जोरदार पडणार आहे. त्यामुळे आपल्या पिकाची काळजी घेणे फार महत्त्वाचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.